दिनांक 4 ते 8 ऑगस्ट 2025 दरम्यान बेंगलोर येथे होणाऱ्या सब ज्युनियर राष्ट्रीय डायव्हिंग स्पर्धेसाठी, 51वी ज्युनियर राष्ट्रीय डायव्हिंग स्पर्धेसाठी व 56व्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी खालील खेळाडूंची निवड झाली आहे. मुली श्रावणी सूर्यवंशी, अपूर्वा अंधारे. मुले संकेत लिगाडे, रणवीर खाडे. मुली वंशिका चुंगी वडियार, रिया वदुल, मनस्वी सावंत, त्रिवेणी खांडेकर. मुले वेदांत बांदल, अंश तिलोटिया. सर्व यशस्वी खेळाडूंना महानगरपालिकेचे उपायुक्त रवी पवार यांनी शुभेच्छा दिल्या व सर्व खेळाडूंचे कौतुक केले. भविष्यामध्ये खेळाडूंना कुठल्याच प्रकारच्या अडचणी येणार नाहीत, महापालिकेकडून सर्व अडचणी दूर केल्या जातील, सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील असे सांगितले. याप्रसंगी आंतरराष्ट्रीय कोच श्रीकांत शेटे सर यांनी आजपर्यंत महापालिकेचे जे सहकार्य दिले त्या सहकार्यामुळेच सोलापूर शहरामध्ये अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडले आणि खेळाडूंना छत्रपती पुरस्कार मिळाला, त्यामुळे सोलापूरचे नाव उज्ज्वल झाले. म्हणून यावेळी महानगरपालिकेचे आभार मानण्यात आले. याप्रसंगी सोलापूर शहर जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे अध्यक्ष दशरथ गुरव सर, व्हॉलीबॉलचे आंतरराष्ट्रीय पंच अनिल गिराम, अविनाश अंधारे, तिलोटिया आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.